घ्या व्हिडिओ घ्या.
गाड्या सगळ्या इथंच लावतो का?
अरे यार, लय फुसलो ना असतं.
आता त्या दिवशी पावसात रात्री गेलो. हम्म. गेलं हम्म, घरापासून शिकवत गेलो. त्या घराच्या जवळ आहे.
Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. आपण परवा दिवशी याच ठिकाणी आलो होतो, मात्र या ठिकाणची परिस्थिती पाहिली गेली तर जी काही खड्डा होता, दारामधला खड्डा दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. कमरेतला खड्डा होता, मात्र आता या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये खोल खड्डा निर्माण झाला आहे. हे जे काही घरामध्ये दारामध्ये हे लोक राहत होते, आता मी या खड्ड्यात उतरून दाखवण्याचा प्रयत्न करतो. किमान माझ्या डोक्यापेक्षा उंच आणि त्याच्यानंतर घर आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर हे जे काही जमीन आहे ती रोज खाली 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 सरकण्याचा प्रयत्न करते. एक दिवस नक्कीच हे जे काही परिसर आहे, हे डोंगर परिसर आहे, तो दरीमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. शासन प्रशासनानं याकडं अजूनही गांभीर्याने घेतलेलं नाही. खऱ्या अर्थानं या गावचे सहाशे लोकांचं स्थलांतर करण्यात आलं आहे. जवळ असल्यास मन्मथ स्वामी जी काही कपिलधारची जमीन आहे या परिसरामध्ये मंदिरामध्ये ह्यांचं स्थलांतर करण्यात आलं आहे. मात्र तिथं आता भव्य दिव्य मोठ्या प्रमाणावर यात्रा भरणार आहे. पंधरा दिवसात यात्रा आली आहे, तिथं हजारोच्या लाखोच्या संख्येनं भाविक भक्त येणार आहेत. त्यामुळं या गावकऱ्यांचा त्या ठिकाणी राहणं मुश्किल होणार आहे. त्यामुळे शासन प्रशासनानं या लोकांची, या नागरिकांची सोय करणं गरजेचं आहे. हा खड्डा नक्कीच एक दिवस मोठा दिसणार आहे, कारण आता सध्याला दहा ते बारा फीट हे अंतर पाहिलं गेलं तर नक्कीच या ठिकाणी दिसतंय. त्यामुळं रोजची रोज या ठिकाणचा धोका वाढत चालला आहे. तर शासन काय निर्णय घेत आहे याकडंच गावकऱ्यांचं लक्ष आहे, राज्याचं लक्ष आहे.
आहे का इथं सीताफळ आहे तर लोक म्हणते सीताफळ शेलाटी असते. एवढे झाडं लावले घराच्या बाजूला ह्यानं.
Beed ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर पूर्वी राजा महाराजांच्या काळामध्ये डोंगर परिसर होता, त्याबरोबर झाडीमध्ये ते राहत होते. अगदी त्याचप्रमाणे बीडजवळ असणाऱ्या कपिलधारवाडीमध्ये सगळे नागरिक वास्तव्य करतायत. मात्र याच परिसरामध्ये अशी एक घटना घडली आहे. पूर्वी म्हटलं जायचं खाली नागशेष जमिनीमध्ये असायचा आणि तो हल्ला की जमीन हादरायची, भूकंप यायचा. मात्र या ठिकाणी सुद्धा परिस्थिती तशीच मानली गेली आहे. कारण भूवैज्ञानिक जे काही वैज्ञानिक सल्लागार असतील, कायदे पंडित असतील, यांना अद्यापही या ठिकाणचं रहस्य कळालेलं नाही. कपिलधार परिसरातले नागरिक गेल्या आठ दिवसापासून त्यांचं स्थलांतर करण्यात आलं आहे. आठ दिवसापासून जिल्हा प्रशासनाच्या भूविभाग अधिकाऱ्यांना कसलाच सुगावा लागलेला नाही. या ठिकाणी अशी सुद्धा चर्चा आहे की जमिनीमधला जे काही नागशेष म्हणजे मोठा नाग असतो आणि तो हल्ला हल्ल्यानंतर ही जमीन हादरते, खाली खाली जाण्यासाठी नक्कीच या ठिकाणचा जो काय प्रकार घडला आहे तो नेमका काय आहे, कसा आहे, हे सगळे चर्चे फक्त चर्चेले जात आहेत. मात्र खऱ्या अर्थानं एकाही अ- भूवैज्ञानिक अधिकाऱ्याला, जिल्हा प्रशासनाच्या कर्मचाऱ्याला या ठिकाणचा सुगावा लागलेला नाही. मात्र या ठिकाणचं जे काही जीवन आहे, लोकांच्या नागरिकांचे जीवनाचा प्रश्न आहे तो ऐरणीवर पडला आहे. माझ्या पाठीमागे पाहिलं गेलं तर ही जी काही जमीन आहे, रस्ता आहे, अक्षरशः स्ट्रॉंग रस्ता आहे, सिमेंटचा रस्ता आहे, डांबरीचा रस्ता आहे. मात्र हे सुद्धा अशा पद्धतीनं नैसर्गिकरित्या फाकलेला दिसतोय, फाटलेला दिसतोय. त्याच्या रुंदावलेल्या कणा आहे तो अक्षरशः या ठिकाणचा रस्ता रोज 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 खाली जातोय. माझ्या पाठीमागे पाहिला गेलं तर किमान आठ फूट जे काही रस्ता आहे ते या जमिनीमध्ये खचला गेला आहे. नेमका प्रकार काय हाच आता इथल्या नागरिकांना मोठा पडलेला प्रश्न आहे. त्यामुळं या ठिकाणचं जनजीवन जे आहे ते अगदी भयभीत होऊनच या ठिकाणचे नागरिक जीवन जगताना पाहायला मिळत आहेत. मात्र खऱ्या अर्थानं या जमिनीमध्ये नाग आहे का आणि जर तो हल्लाय का, त्याच्यामुळे ही जमीन फाटली गेली का, असा सुद्धा आता कयास या ठिकाणी काढला जातोय.
इथपर्यंत चलत यायला किती वेळ लागायला लागला?
हे जवळ येतो कमान.
चलत यायला किती किती अंतर होतं? फोर व्हीलर बी इथं होती.
करून त्यांचे डायरेक्टर कलेक्टर साहेबांनी स्वतः डायरेक्टरांशी बोलले. मी पण.
ए, कुठं सीताफळ येतं ना ना.
पलीकडे बिले होती राव सीताफळ.
राम.
झाड बीड सगळं.
Beed शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, Beed.